नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. LetsUpp मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आहे पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी, त्याचबरोबर कोरोनाच्या तिसऱ्या लाटेसंदर्भात राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिलेल्या इशारा संदर्भातील एक महत्त्वाची बातमी, तसेच आज दिवसभर राज्य सरकारमधील मंत्री आणि भाजपमध्ये सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी संदर्भातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आपण या बुलेटिनमध्ये आढावा घेणार आहोत. चला तर मग वळूयात आजच्या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण बातम्यांकडे. यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे बंगालच्या खाडी परिसरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने येत्या चोवीस तासात हवामान विभागाने वर्तवली राज्यातील मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर, पनवेलसह कोकण परिसरात मुसळधार पावसाची शक्यता. राज्यात कोरोनाच्या तिसऱ्या लाटेचे संकेत सध्या तरी नाही, मात्र सणासुदीच्या काळात राज्यात होणाऱ्या गर्दीमुळे कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ होऊ शकते, पण लसीकरणाची गती वाढवली तर संक्रमण जास्त होणार नाही. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेसंदर्भात राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांची महत्त्वाची माहिती. आज पुन्हा किरीट सोमय्या यांनी पत्रकार परिषद घेत मंत्री हसन मुश्रीफांवर शंभर कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला. यावर प्रतिक्रिया देताना मुश्रीफ म्हणाले, घोटाळेबाज असं म्हणण्याचा अधिकार यांना कोणी दिला? यावर आक्षेप घेत मी उच्च न्यायालयात जाणार. दरम्यान नाना पटोले यांनी फडणवीस सरकारच्या काळातील फायली बाहेर काढण्याचा दिला इशारा. काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या राज्यसभेच्या जागेसाठी अखेर उमेदवार ठरला. रजनी पाटील यांच्या नावावर काँग्रेस हायकमांडने केलं शिक्कामोर्तब. तुळजाभवानी देवीच्या प्राचीन खजिन्यावर डल्ला मारणाऱ्या तात्कालीन धार्मिक व्यवस्थापक दिलीप नाईकवाडी याला अटक. तब्बल एक वर्ष होता फरार. नाईकवाडीवर एकाहत्तर पुरातन नाणी हडप केल्याचा आरोप. सणाच्या तोंडावर केंद्र सरकारचा सर्वसामान्यांना दिलासा. डाळीच्या साठ्यावर आता सरकारची करडी नजर राहणार. साठवणुकीबाबत राज्य सरकारला योग्य ती माहिती वेळेत देण्याचे निर्देश. त्यामुळे आता ऐन सणासुदीत डाळीचे दर वाढणार नाहीत. फोनपे युजर्सला मोठा झटका देणारी बातमी, कारण आता ऑनलाईन व्यवहार करणं महागणार. एखाद्या युजरने फोनपे वॉलेटमध्ये क्रेडिट कार्डने शंभर रुपये जमा केल्यास त्याला दोन पॉईंट शून्य सहा टक्के एक्स्ट्रा चार्ज द्यावा लागणार. पंजाबचे मुख्यमंत्री चरणजीत सिंह चन्नी यांनी पदभार स्वीकारताच शेतकरी आणि सामान्य लोकांना दिली मोठी भेट. आम्ही शेतकऱ्यांचे पाणी आणि वीज बिल माफ करू, केंद्राला तीन कायदे मागे घेण्याचं आवाहन करण्याचं दिलं आश्वासन. देशांतर्गत म्हणजेच राष्ट्रीय पातळीवर क्रिकेट खेळणाऱ्या क्रिकेटपटूंची चांगलीच चांदी. राष्ट्रीय पातळीवर खेळणाऱ्या क्रिकेटपटूंच्या शुल्कात भारतीय क्रिकेट नियंत्रण मंडळाने केली वाढ. बहुचर्चित पॉर्नोग्राफी प्रकरणी बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टीचा पती आणि बिझनेसमॅन राज कुंद्राला मोठा दिलासा. पन्नास हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर राज कुंद्राची जामिनावर कोर्टानं केली सुटका. तर या होत्या या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. यासारख्याच नवनवीन बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी LetsUpp app download करा. धन्यवाद.